या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट, नंदुरबार.
नमस्कार, मी श्रवणदत्त एस, पोलीस अधीक्षक, नंदुरबार. सर्व जनतेला मी आवाहन करू इच्छितो, जानेवारी महिन्यामध्ये आपण सर्व दरवर्षीप्रमाणे रस्ता सुरक्षा अभियान हा राबविण्यात येत असते आणि या उपक्रमामध्ये R T O department, police department तसेच जिल्हा प्रशासन सहभागी होतात आणि या अभियानामध्ये सर्व जनतेला रस्ता सुरक्षिततेबाबत जनजागृती व वेगवेगळे उपक्रम राबवून कशा पद्धतीने आपण रक्षा रक्षा सुरक्षा इम्प्रूव्ह करू शकतो आणि जे होणारी जे काही ॲक्सिडेंट्स आहे त्याला आपण टाळू शकतो, याबद्दल या अभियानाचा उद्देश असते. आज रोजी अ, पोलीस रेझिंग डे सप्ताह चालू असून आणि त्याचबरोबर रस्ता सुरक्षा अभियान चालू असल्यामुळे हेल्मेट रॅली आयोजित करण्यात आली. आर टी ओ आणि पोलीस डिपार्टमेंटच्या संयुक्त माध्यमाने ही हेल्मेट रॅली आयोजित करण्यात आलेली आहे आणि याचा उद्देश सर्व जनतेमध्ये हेल्मेटचे जे वापर आहे त्याबद्दल विशेष मो अ, मोहीम राबवून त्यांच्यामध्ये जनजागृती करण्याची बाबत ही रॅलीचा उद्देश आहे. मला सर्व जनतेला विनंती करायची आहे, दोन हजार सव्वीसमध्ये आपण सर्व निर्णय घेऊ, कधीही मोटरसायकल, टू व्हीलर वापरताना आवर्जून आपली सुरक्षेसाठी आणि आपले परिवाराचे सुरक्षितेसाठी नक्की आपण सर्व हेल्मेट वापरू असं सर्व नागरिकांनी निश्चित करावा आणि याबाबत आर टी ओ डिपार्टमेंट, त्याचबरोबर पोलीस डिपार्टमेंट व ट्रॅफिक डिपार्टमेंटकडून कडक अंमलबजावणी इथून पुढे होणार आहे. आणि सर्व नागरिकांना माझा विनंती राहील, आपल्या सुरक्षित सुरक्षितेसाठी नक्की आपण हेल्मेट वापरावा व रोड ॲक्सिडेंट टाळण्याची आणि रोड ॲक्सिडेंटमध्ये जे काही अ, गंभीर जखमी होतात त्याला टाळण्यासाठी हा एक चांगला आपल्याकडे माध्यम आहे. सर्वांनी वापरावा आणि सर्व नियमांचे पालन करून आपली सुरक्षा तसेच रोडवर जाणारे इतर लोकांची सुरक्षता निश्चित करावा.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, नंदुरबार यांच्याद्वारे जनहितार्थ जारी.